नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एम जलवाड. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत आहे, जेणेकरून हे कॉपीमुक्त अभियान 100 दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमात कॉपीमुक्त परीक्षा घेण्यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. त्यानंतर ज्या परीक्षा केंद्रावर किंवा संस्थेवर काही महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतले आहे, त्यामध्ये एक, गैरमार्गाची प्रकरणे आढळलेल्या परीक्षा केंद्रावरील केंद्र संचालक, पर्यवेक्षक व कर्मचारी इतर शाळांमधून नियुक्ती करण्यात येणार. 2, ज्या परीक्षा केंद्रावर 2025मध्ये गैरमार्गाची प्रकरणे नोंदवली जातील त्यांची मान्यता पुढील वर्षापासून कायमस्वरूपी रद्द केली जाईल. 3, जिल्हाधिकारी यांना त्यांच्या जिल्ह्यात पारदर्शक परीक्षा प्रक्रिया राबवण्यासाठी आवश्यक नियोजन करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आले आहे. 4, परीक्षा केंद्रावर संपूर्ण वेळ बैठके पथके कार्यरत ठेवण्यात येणार आहेत. परीक्षा काळात 11 फेब्रुवारी 2025 ते 18 मार्च 2025 सर्व परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरात कलम 144 लागू करण्यात येईल. 6, परीक्षेच्या वेळेत परीक्षा केंद्र परिसरातील झेरॉक्स सेंटर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे व परीक्षेच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनालाही सक्रिय करण्यात आले आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर 2 पोलीस शिपाई उपस्थित राहणार असून ज्या केंद्रावर विद्यार्थ्यांची संख्या अधिक असेल तिथे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल. अशा महत्त्वपूर्ण निर्णय जे की जिल्हाधिकारी कॉपीमुक्त अभियान हे राबवणार आणि त्यानंतर ज्या संस्था केंद्रावर असे गैरप्रकार जर केलेले दिसून आलेस किंवा आढळले तर 2025पासून त्या संस्थेची मान्यता रद्द करणार असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.